हाय, मी यशोदा. चला मग आपण पाहूयात की mohini tode कसे बनवतात ते बघूयात. मग मी इथं काय घेतलेलं आहे, मोरचे पेंडंट घेतलेले आहेत आणि टू सिक्स साईजचं मी बनवत आहे इथं. मग टू सिक्स साईजचं बँगलचं बेस आणि फाय एम एमचे मोती घेतलेले आहेत आणि वन एम एमचा गोल्डन बीट घेतलेला आहे. अजून हे आहे झिरो पॉईंट थ्री एम एमचा वायर, कटर आणि नोज प्लायर घेतलेला आहे. इतकं आपल्याला सामान लागणार आहे. मग चला बघूयात आपण, जसं आपण मंगळसूत्राचं पेंडंट बनवलं ना मागच्या व्हिडिओमध्ये, तसंच बनवायचं आहे. तर मी तुम्हाला इथं दाखवते की कशा पद्धतीनं बनवायचं आहे ते, अजून एकदा दाखवते, तुम्ही इथं बघा. आपल्याला पहिल्यांदा आपल्याला झिरो पॉईंट थ्री एम एमचा वायर जे आहे कट करून घ्यायचा आहे. थोडं लांबच घ्या, का म्हणजे स्टार्टिंगमध्ये बनवताना कुणालाही येत नसतं, त्यामुळे थोडं जास्त घेतलं तरी काय हरकत नाही. जेव्हा आपल्याला प्रॅक्टिस होतो ना, मग आपण तेव्हा म्हणजे आपल्याला एखादा अंदाज येतो की किती लागतो, काय करतो, मग तेव्हा आपण घ्यायचं. हा बघा, एक कत्ता फाय एम एमचा मोती घ्यायचा आहे, वन एम एमचा गोल्डन बीट घ्यायचा आहे. हा प्रोसेस आहे ना, तेच रिपीट करायचा. हा बघा, व्हाईट मोतीतून ह्याला वायरला पास करून घ्यायचा आहे. टाईट पास करायचा जेणेकरून ती लूज पडणार नाही, अशी काळजी आपल्याला घ्यायची आहे, नाहीतर त्याचा फिनिशिंगसुद्धा छान येणार नाही आणि व्यवस्थितसुद्धा दिसणार नाही तो. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, कधीही आपण ज्वेलरी मेकिंग करतो ना, तर त्या ज्वेलरीमध्ये आपला फिनिशिंग कशा पद्धतीनं आलेला आहे, आपल्याला कस्टमरला कशा पद्धतीनं सॅटिस्फाय देणार आहे, दे द्यायचं आहे, ते आपण इथं बघायचं आहे. हा बघा, अशा पद्धतीनं आपण जेवढे मोती लागतील त्या पूर्ण पेंडंटला कवर होण्यासाठी तेवढे आपण घालून बघायचे आहेत की किती लागतील मोती. साधारण नऊ दहाच लागतात, जास्त लागत नाही, पण तरीही आपल्याला बघून घ्यायचं आहे. बघा, असं जरी लूज झाला तरी तुम्ही टाईट करून घ्यायचं आहे, नाहीतर असंच जाऊ द्या आपल्याला सोडायचं बनवायचं तर तसं होत नाही, त्याच्याने ती पेंडंटचा लुक येणार नाही. त्यामुळं आपल्याला वायरनं एका मोतीच्या बाजू एक टाईटपणे आपल्याला गुंतून घ्यायचा आहे. हा बघा, अशा पद्धतीनं तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतच असाल ना, त्या पद्धतीनं आपल्याला गुंतून घ्यायचं आहे. इथं बघा, हा अशा पद्धतीनं, हा बघा, अशा पद्धतीनं आपल्याला इथं गुंतून घ्यायचं आहे. इथं व्हिडिओमध्ये बघतच असाल तुम्ही.
तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. हा बघा, ही तुम्ही बघू शकता, अशाच पद्धतीनं आपल्याला रॅप करून घ्यायचं आहे. हे इथं बघा, जेवढे मोती लागतील त्या पेंडेंटला कवर करून घेण्यासाठी आपण तेवढ्या मोतीनं त्या पेंडेंटला कवर करून घ्यायचं आहे. मी लास्ट व्हिडिओमध्ये फुल क्लिअर दाखवला होता, त्यामुळं ह्या व्हिडिओमध्ये एवढं काय क्लिअरली दाखवलेलं नाही आहे मी. तुम्हाला जर क्लिअर व्हिडिओ बघायचा असेल तर मी ह्या व्हिडिओच्या खाली त्या व्हिडिओला टॅगसुद्धा करेन, तुम्ही तिथं जाऊन पाहू शकता तो फुल व्हिडिओ. मी असाच ह्याचा मंगळसूत्राचा व्हिडिओ टाकलेला आहे ऑलरेडी. आता हे बँगल्स झालेले आहेत. आता मी नेक्स्ट जे टाकणार आहे ह्याचं म्हणजे रिंग वगैरे कसे आहेत ते टाकते. हा बघा, हे असं झालेलं आहे. ह्याला सगळ्याकडून आपण पॅक करून घ्यायचं आहे व्यवस्थितपणे, जेणेकरून की ती जे मोतीचं लाईन आहे ना ते खाली गळणार नाही. तसं आपल्याला ते लक्षात ठेवून आपल्याला हे काय करायचं आहे, पॅक करून घ्यायचं आहे. हा बघा, अशा पद्धतीनं आपल्याला पॅक करायचं आहे की जेणेकरून ती कुठून पडणार नाही, तुटणार नाही, अशी आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि हे तारसुद्धा खूप व्यवस्थितपणे रॅप करावं लागेल, नाहीतर कसं होतं तार टोचतो, नाहीतर आपल्या साडीमध्ये ड्रेसमध्ये अडकण्याचे चान्सेस जास्त असतात. त्यामुळं आपल्याला व्यवस्थितपणे त्याला रॅप करायचं आहे. चला तर मग मी काय करते, असे सगळे पेंडेंट बनवून घेते, मग मी तुम्हाला दाखवते की बँगल्स कसं बनवायचं. हा बघा, हे मी सगळं बनवून घेतलेलं आहे. तर चला मग हे एक मी बँगल म्हणजे ऑलरेडी बनवलेलं आहे, ते तुम्हाला दाखवत आहे की अशा पद्धतीनं आपल्याला बँगल बनवायचे आहे. चला तर मग आपण आता स्टार्ट करूयात की हे पेंडेंट घेतलेले आहेत मी. तर आत्ता मी घेतलेला आहे हा आहे झिरो पॉईंट थ्री एम एमचा वायर. थोडं जास्तच घ्यायचं का म्हणजे व्यवस्थित रॅप करण्यासाठी आपल्याला वायर जास्त लागतो, त्यामुळे आपण थोडं जास्तच घ्यायचे वायर. अशा पद्धतीने कट करून आपण काय करायचं आहे, आता बँगलचा बेस घ्यायचा आहे. बँगलच्या बेसमध्ये आपलं झिरो पॉईंट थ्री एम एमचं जे तार आहे ते व्यवस्थितपणे असं रॅप करून घ्यायचं आहे. हा बघा, इथे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, अशा पद्धतीनं टाईट रॅप केलं तरच आपलं फिनिशिंग आणि ते कुठंही साडीला कपड्याला वगैरे अडकणार नाही. ह्या पद्धतीनं आपल्याला काळजी घेऊन ते आपल्याला व्यवस्थितपणे टाईट करून घ्यायचं आहे. हा बघा, ह्या असं पद्धतीनं ठेवायचं आहे, बेसवर एक पेंडेंट ठेवायचं आहे. हा तुम्ही इथं व्हिडिओमध्ये बघू शकता, त्या पद्धतीनं आपल्याला हे रॅप करून घ्यायचं आहे. थोडं झिरो पॉईंट थ्री एम एमचं वायर थोडं जास्तच घ्यायचं आहे, का म्हणजे ती सारखं सारखं घेऊन परत मग ते हे नाही होत, व्यवस्थित बसत नाही, परत टोचणं वगैरे अडकणं कपड्यामध्ये असं होतं. त्यामुळे शक्यतो जर तुम्ही पहिल्यांदा वगैरे बनवत असाल तर थोडं जास्त घेतलं तरी काही नाही, काय म्हण असं सारखं घेणं तुम्हाला व्यवस्थित फिनिशिंग देणं तसं येत नाही. त्यामुळं आपल्याला जमेल तेवढं आपण छान बनवायचं आहे. हा बघा, अशा पद्धतीनं आपण बँगलच्या बेसवर रॅप करून घेणार आहोत. ते तर पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. हा बघा.
इथं मला वायर कमी पडला होता, त्यामुळं मग मी करून घेतलेला आहे, परत घेतलेला आहे वायर आणि परत त्याला रॅप करून घेणार आहे. असे म्हणजे म्हणजे मला आता इथं लागणार आहेत नाईन पेंडंट लागतील. आता हे माझं साईज आहे टू सिक्स साईज आहे, त्यामुळं मला नाईन लागलेलं आहेत. मी काय केलेलं आहे याच्यामध्ये बघा, फाय एम एमचे बीट्स घेतलेले आहेत आणि एक म्हणजे मीडियम साईजचं मोरचं जे पेंडंट आहे ना ते घेतलेलं आहे. एकदम मोठं पण नाही घेतलं आणि एकदम लहान पण नाही घेतलं, जे मीडियम साईज आहे ना त्या साईजचा पेंडंट घेतलेला आहे मी इथं. तर असं जसं व्हिडिओमध्ये दाखव दाखवलेलं आहे मी त्या पद्धतीनं तुम्ही रॅप करा, जेणेकरून आपण कसं असतं आपण काय त्याला घालून ठेवत नाही काय ना, मग सारखं आपलं काढ घाल चालू असतं. त्यामुळे जर काढताना घालताना हा निघाला मग ते चांगलं वाटणार नाही. आमचे कस्टमर काय म्हणतील की तुम्ही व्यवस्थित बनवून नाही दिला. त्यामुळं आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की आपण वायर वगैरे सगळं व्यवस्थितपणे रॅप करून घेतला की इथं वायर काय म्हणजे पेंडंट निघणार नाही, आपण कितींदाही घालकाड केली तरी. त्यामुळं आपण छान असं फिनिशिंग आणि पॅक करून त्यांना द्यायचं आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की झिरो पॉईंट थ्री एम एमचा माझे वायर आहे ती काळं पडत आहे, तर तुम्ही काय करायचं आहे थर्टी एम एमचा वायर वापरायचा आहे. थर्टी एम एम म्हणजे ते खूप पातळ असतं, eight eighteen M M twenty M M जसं आपण नथीला वगैरे वापरतो ना तशा पद्धतीचंच एक वायर येतं. मग ती थर्टी एम एमचं वायर असतं, ते वायर सेम असं झिरो पॉईंट थ्रीसारखंच असतं, पण ते काळं पडत नाही लवकर, हे लवकर काळं पडतं. तुम्हाला जर प्रॅक्टिसला हवं असेल म्हणजे आता तुमचे कस्टमर म्हणतील की हा काळं पडत आहे, त्यामुळं मग काय करायचं आपण थर्टी एम एमचं वायर वापरायचं, जेणेकरून ते काळं पडत नाही. हा आजचा टिप होता तुमच्यासाठी. हा बघा अशा पद्धतीनं आपण घ्यायचं आहे वापरून. हा बघा किती छान असं दिसत आहे. झाला आपला आता एकच पेंडंट अटॅच करायचा आहे, मग खूप सुंदर असं दिसेल हा सेट. बघा ना तुम्ही किती छान दिसत आहे असं, हा बघितलं तरीच वाटेल वाव असं. आपण हे सगळे कसे आहेत ना ड्रेसवर पण जातील आणि साडीवर पण जातील असे हा दोन्ही बी आहेत. हा बघा मंगळसूत्र पण आपण ड्रेसवरही घालू शकतो, साडीवरही छान दिसतो. हा कडेसुद्धा साडीवरही आणि ह्याच्यावर ड्रेसवर सुद्धा छान दिसतील असेच हा कडे आहेत. हा बघा अशा पद्धतीनं पॅक करून घ्यायचं आहे आपल्याला. इथं बघू शकता छान पॅक करायचं आहे व्यवस्थित, जेणेकरून आपल्याला साडीमध्ये ड्रेसमध्ये कुठंही अडकणार नाही, आपल्याला टोचणार नाही, हे आपल्याला काळजी घ्यायची आहे.
तुम्हाला आवडला असेल, जर माझ्याकडनं ऑर्डर करायचा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर मला कॉन्टॅक्ट करू शकता, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता. माझे प्राईस जास्त नाही आहेत, रिझनेबल आहेत, अफोर्डेबल आहेत आणि तुम्हाला आठ ते दहा दिवसाच्या पिरियडमध्ये तुम बनून भेटेल. जर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर ऑर्डर करा. हा बघा किती छान दिसत आहे, तुम्ही इथं बाहू पाहू शकता. हे बघा किती छान दिसत आहे, असं घातल्यावर किती छान वाटते, साडीवर वगैरे तर खूपच भारी दिसेल असे झालेले आहेत हे. तुम्ही पण ट्राय करा. ट्राय केला असेल तर पिक माझ्यासोबत शेअर करा, नाहीतर कमेंटमध्ये.